हो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आत्ताच्या माझ्या या ब्लॉगमध्ये. तर मी निघाले आहे जनावरायली बुसकट आणाय. अजून कुणाचाच पत्ता नाही. घरच्यांना काही वाटायला पाहिजे की मी काय पैसे मागितले तिकटाला द्यायचे नाही, दवाखाना आला करायचं नाही, काही बी असू द्या. त्या दिवशी तुम्ही बघितलंय, एकटी दवाखाना करून आले आणि लोकाच्या मदतीनं बिल भरलं दवाखान्याचं. निस्वार्थ मदत त्यांची, तेच माझे मायबाप म्हणावं लागन. हिथं बघा, घेणं ना देणं, जनावराला बुसकट टाका, जनावराला पाणी पाजा, शिळीला गवत टाका आणि आपल्याला त्याचं काहीच नाही. असं आपल्याला आपल्या नशिबी माहेरचे तसले आणि सासरचे तसले. एक नंबर सासरचे हरामखोर आणि दोन नंबर हे माहेरचे. मला इथं राहायची त्याच्यामुळेच इच्छा होत नाही, त्याच्यामुळेच मी घर सोडून पळते. खरं सांगाय म्हणलं तर मला नकोच वाटतं इथं. हे असलं उगच उगच मला एक रुपयाची मदत करत नाहीत आणि नुसतं काम करायला लावते इथं आलं की. आता बघा, माया जीवावर टाकून गेले सगळं. हे का हे हरभरं, या हरभरं खुरपादाना सुद्धा मी ब्लॉग बनवेल तर ज्यांनी ज्यांनी बघितलंय त्यांना माहिती. मीच ह्या हरभऱ्याला सध्या हातभार लावला. आता ती दुसरं रान पडीक पडले, तिकडलं पण पडीक पडले. असले कसले लोक आहेत हे, ह्यांना काम सध्या होत नाही रानातलं. सोडा ह्यांचं तर सोडा. तर राहिला प्रश्न त्या हरामखोर चुतियाचा. मला म्हणताना ही काय बोलायला लागली ही. अरे ती भदीर डोक्याचं मला किती चुतिया बनवलं सकाळी. बघा इथं बुसकाटाचा ढिगारा टाकलाय आणून, पुसकट भरायचं आता कुठल्या साईडने भरायचं.
पलीकडून आहे.
तर चुतिया हरामखोर काय म्हणते माहिती आहे का मला? माझ्या संग लग्न करून माझ्या आयुष्याची बरबादी करून त्याग करून माझ्या आयुष्याचा मला म्हणतंय तुझ्या आईबापाला सांभाळाय नाही का, तुला आणि तुझ्या लेकरांना आपलं लेकरू म्हणून पैसे द्यायलाही नका असं म्हणला. अरे असं म्हणताना तुझ्या तोंडात गू जायला पाहिजे होता थोडा, मला असं वाटतंय. नीच प्रवृत्तीच्या भाड्या, तुझ्या आईनं आणि बापानं कुंकड तोंड करून पैदा केलं रे तुला. आ मला कॉल केलास एक तर सकाळ सकाळी गू खाव्या, माझा दिवस एवढा बोर केलास. आणि तुला काय वाटलं, तुझी ती बायको दुसरी चप्पल तोंडी 17 नवरे करून हेपलून घेतलेली आली आणि तू तिला हेपलायला लागलास राहिलं साहिलं. आणि मला म्हणतोस काय मी लग्न केलं नाही, मी असलं केलं नाही, तसलं केलं नाही. दुसऱ्याच्या आयुष्याची बरबादी करून तू आम्हाला चुतिया बनवतो का? आम्ही चुतिया आम्ही बनत नाही र. ही माझ्या घरचे शहाणे नाहीत, नाही तर तुझं एक टांगडं इकडं आणि एक टांगडं तिकडं करायला वेळ लागणार नाही. चुतिया भाड्या, तुला लय भारी वाटतंय ना आमच्या माझ्या आयुष्याचं वाटोळं करून, त्या दोन लेकराचं वाटोळं करून. अरे तुला देव नरकात नाही एखाद्या ती तसला नरका असतंय बघ, तिथं बचबच आळ्या झालेल्या असतात, तसले सध्या नरका तुला जागा ठेवतंय का नाही बघ मरताना. अरे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत चांगलं पुण्य कमवून जा भाडव्या. मला सकाळी फोन लावून आता हे लोक बाकीचे म्हणते मला ही का बाई एवढं पिटली, ही का शिव्या दिली. सकाळी फोन करून काय म्हणते माहिती का ती हरामखोर, ह्यानी दुसरं लग्न केलं आणि ती पण मोहतूर बडविलं, मोहत्र्या बाई संग लग्न केलंय तिनं. एक नाही 10 नवरे करून आले, 20 वर्ष झाला तिचा डिवोर्स झालेला आहे. किती जणांसंग फिरून आली असन आणि तिच्या संग ह्यांनी लग्न केलं, तिच्या संग झोपतंय रोज, तिच्या संग काय काय करतंय आणि मला फोन लावून म्हणतंय मी नांदवितो ये, हॅलो ये, आणि नुसतं नांदवितो म्हणतंय, यायचा तर पत्ता नाही बरं का. ह्याचा बाप तर गेला तोंड वासून वरी वर टांगड्या करून गेला, ती तर त्याला पापाचा घडा भरला, ते त्याच्या परीनं गेला. त्याला पण तळतळ लागला, पण ह्याला पण लागणार आहे. ह्याला काय भारी वाटायला काय माहिती. ती बाई आणली काल परवाच ऊस तोडाय नेली, मला सगळं माहिती असतंय. ह्याला वाटतं हिला काय माहित नाही. चूत या मला म्हणते नांदाई ये, आणि लटकच नांदाई ये. आणि पुन्हा मग मी म्हणलं का नाही हां मला यायचंय नांदवा मला, तर लगेच म्हणतंय मला हां ठेवतो, मला गडबड आहे म्हणून फोन ठेवतंय. छक्का भाड्या बैल कोणी कडला. अरे भरगडी आहेच घरगडी, भावाचा आणि ते संसार हे पेलणारा तू मला शिकवतो का? हा, आणि तुझ्या असल्या फुसक्या धमक्याला तू फुसका. अरे तुझी लायकी सध्या नव्हती माझ्या खेटरापाशी उभा राहायची, कळालं का? आणि मला यायचं बी नाही नांदायला गुझाड्या, तिकडंच त्या बाईचं चाटीत बस खालून वरून, मला काय घेणं देणं नाही. सकाळी मला सकाळ रामाधर्माच्या पाऱ्यात फोन लावून उल्लू बनवितोस नीच भाडव्या. तिथं आणलीच नाही एक बाई हेपलं द्यायला, आणि वरून माझे लेकरं मला इकडं सोडून दिलंय आणि अजून तिला आणून तिला सांभाळते आणि मला फक्त माझी चव घ्या फोन करते मला, नीच कुठला. अरे जरा तरी लाज वाटू दे की, जनाची नाही तर मनाची तरी वाटू दे की लाज. एवढी कशी सोडून दिलीस तरी भाड्या. तुला वाटलं का मला काही माहित नाही म्हणून? आणि तुला काय करायचं ना तू करून घे. तुला वाटतंय ना मी धंद्यावाली आहे, मी फलानी बिस्तानी जे शिव्या देतोस ना फोन लावून घाण घाण, तुझी आई माय बहीण तिकडं धंद्यावर बसविलीच अदुगर म्हणून मला तसल्या शिव्या देतोस. आणि तुझं जर खानदान तेवढं चांगलं असतं ना तर 17 जणांनी हे पडलेली बाई घरात आणून नांदवीत बसला नसतात. अरे तुझं अख्खं खानदान तसलंय, तुमच्या घरात साधं कुकुल्या बाई राहिली नाही, एवढा तरी विचार करा. लागला मला इथं उल्लू बनवायला, तिकडं नेतो ऊस तोडाय त्या बाईला, संध्याकाळी घरी आणतो. भावांनो बहिणींनो तुम्हाला माहिती का ह्याने काय डोकं चालवलंय माहिती का? मला फोन करून आदर ठेवलंय असं की मला तर कळलंय लग्न झालंय, मग आता मी ह्याच्यावर केस करीन, वॉरंट काढल म्हणून ह्याने काय केलं की बघा मला फोन करून म्हणायचं नांदा ये लटकच. आणि असं मला तर वाटावं की ह्या येतच नाही. ह्यानं ह्याची बायको ती महागडली मूत्र लावी आहे का, ती दुसरा तिसरा नवरा केलेली, चौथा करून आलेली, तिला तिकडं माहेरात ठेवलंय आणि भेटायला आणतंय महिन्याला 2 महिन्याला, ह्याची तलब भागवीत आहे.
काम करून घेतंय तिला, काय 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 तिचं गांड पुसतं, गांड धुणं करतंय आणि पुन्हा मग तिला माघारी लावतंय आणि इकडं मला फोन लावून म्हणतंय मी काहीच केलं नाही, मी लय शाव आहे. आणि लेकराला एक रुपया पुडगी भरली नाही, जमिनीत हक्क माहितला की मला गु गु खाया मागती का असं म्हणतंय. लेकरायली म्हणतंय लेकरं माझे नाही, हिरीत टाक तळ्यात टाक. एवढू एवढू लेकरं होते तेव्हापासून मोठी केली. समाजाला काय, समाज फक्त बोलत राहतंय का तर मी मीडियावर आहे म्हणून. ही काय दिसत नाही ह्यांचं, ही काय करते ती टाकून दिलेल्या वाहनाचं. आता तुझंच कंटेंट राहीन बघ कायमस्वरूपी, नीच भाड्या.